हाय, हॅलो, नमस्कार. मी दीपाली माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप मनापासून स्वागत करते. तर गुड मॉर्निंग सगळ्यांना. आणि आता छान सकाळ झालेली आहे आणि हा ना शनिवारचा सकाळचा व्लॉग आहे. तर आत्ताच उठलेली आहे मी आणि उठल्या उठल्या आधी पहिले दारा वगैरे खोलून घेतलेत मी, सूर्यदेवाला वगैरे नमस्कार करून घेतला आणि आजचा दिवस मला दिसला त्याबद्दल मी धन्यवाद म्हटलं. त्याचप्रमाणे आज मला जी कामे करायची आहे तर त्याच्यासाठी मला संपूर्ण दिवसभर छान असा उत्साह तसंच भरपूर अशी एनर्जी माझ्यामध्ये असावी असंही म्हटलं. आणि चला त्याच्यानंतर आता छान पॉझिटिव्ह विचार, पॉझिटिव्ह छान एनर्जीने आता कामाला सुरुवात करायची आहे. तर आता सॅटर्डे आहे आणि मला अपेक्षाचा टिफिन वगैरे बनवायचा आहे. तर मी आता थोडं दुकानात चाललेली आहे, कारण काही सामान आणायचं होतं मला. तर टोमॅटो सॉस वगैरे आणायचा होता, बिस्किट वगैरेही आणायचे होते आणि दूध पण आणायचं आहे. तर त्याच्यासाठीच मग मी दुकानात गेली. मात्र घरी आल्यानंतर आठवलं की मी सगळं सामान आणलं, मात्र दूधच नाही आणलं. आणि एक तर ना दोन दिवस झाले दूधवालाही येत नाही आहे, नाहीतर दूध घरी असलं की मग काही आणायची गरज पडत नाही. मात्र मग गॅस ऑन केला होता मी कोमट पाणी करण्याकरिता, मग तो बंद केला आणि परत दुकानात गेली, मग दूध आणलं. <laughs> असं तुमच्यासोबतही होतं का कधी कधी? एकतर सकाळी आता डब्याची धावपळ आणि त्याच्यात मला दोनदा दुकानात जावं लागलं, असं होतं कधी कधी. तर दूध आधी मी मोठ्या भांड्यामध्ये काढलं होतं, मात्र मग छोट्या भांड्यातील जे पाणी आहे ते कोमट झालं होतं, म्हणून मग ते ग्लासमध्ये ओतून घेतलं आणि जे दूध काढलं होतं मोठ्या भांड्यात तर ते लहान गंजात टाकून घेतलं मी. आणि मग आता ना याच्यामध्ये चहा मांडून घेणार आहे मी, तर तेच मग चहा ठेवून दिला आणि एकीकडे दूध गरम करायला ठेवलं. दूध घरी असलं की काही आणायचं काम पडत नाही, मात्र आता दोन दिवस झाले दूधच नव्हतं आलं, तो बहुतेक कुठे बाहेर वगैरे गेलेला असेल, तर म्हणून ना मग आज दूध आणावं लागलं मला सकाळी, कारण आता दोन दिवस तर थोडं शिल्लक होतं फ्रीजमध्ये दूध, तर तेच वापरण्यात आलं. आणि नंतर मग पाणी वगैरे कोमट केलं होतं तर ते मी पिऊन घेतलं आणि मग इकडे टिफिनच्या तयारीला लागले. तर आधी मी ना कणिक मळायला घेतली आणि मग त्याच्यानंतर बाकी सगळं करून घेणार आहे, कारण दोन चपात्या टाकायच्या आहे मला. कारण रात्री अपेक्षा ना झोपायच्या वेळेस मला म्हणत होती की मम्मी उद्या सकाळी मला टिफिनवर फ्रँकी बनवून देशील म्हणून. तर त्याच्यामुळे मग तिने रात्री म्हटलं तर मग सॉस वगैरे मी काहीच आणून ठेवलेलं नव्हतं, तर म्हटलं दुकान जवळच आहे तर सकाळी घेऊन येईल म्हणून. कारण कसं असतं, बाकी दिवस तिला रोज भाजीपोळीच द्यावी लागते टिफिनवर, असं स्नॅक्स वगैरे काहीच चालत नाही तिच्या शाळेमध्ये. फक्त सॅटर्डेलाच तेवढं असतं की स्नॅक्स वगैरे आपण काही देऊ शकतो. तर म्हणून मग ना थोडी पत्तागोबी, शिमला मिरची वगैरे चिरून घेतली मी. तेलामध्ये तिखट, मीठ आणि मॅजिक मसाला टाकून बाकी या मग चिरलेल्या भाज्या त्यात घातल्या. मोठ्या गॅसवर मग छान होऊ दिल्या मी. आणि रात्री ना कोथिंबीर वडी केली होती मी, तर मी जेवढी लागते तेवढी रात्री तळली होती, बाकी ठेवून दिली होती. तर आता दोन अपेक्षाला टिफिनसाठी मी तळून देणार आहेत, म्हणूनच मग फ्रीजमधनं बाहेर काढून घेतली मी ती. आणि एकीकडे चपात्या लाटायला घेतल्या मी. तर तर दोनच चपात्या लाटून घेणार आहे मी, कारण फक्त अपेक्षापुरतंच फ्रँकी बनवून द्यायची आहे मला. आणि या फ्रँकीची रेसिपी आपल्या याच चॅनलवरती शॉर्टवर मी अपलोड केलेली आहे, तुम्ही चेक करू शकता. तर संपूर्ण रेसिपी तुम्हाला डिटेलमध्ये मिळून जाईल तिथे. रोज रोज तेच ते भाजीपोळी खाऊन मुलांनाही कंटाळा येत असतो टिफिनवर, तर कधी कधी असं काहीतरी वेगळं करून दिलं की त्यांनाही छान वाटत असतं. आता सध्या फक्त अपेक्षाचाच टिफिन बनवावा लागत आहे मला, कारण आता सक्षमचं अजून कॉलेज सुरू व्हायचं आहे. ते सुरू झालं की मग दोघांचाही टिफिन राहणार सकाळचा. तर चला मग ना फ्रँकी वगैरे मी छान तुपावर परतून घेतली होती तव्यावर आणि मग टिफिन वगैरे भरला मी तिचा आणि बॉटल वगैरे भरून एक साईडला टिफिन पॅक करून ठेवून दिला. आणि नंतर मग तिला वेणी घालून द्यायची होती मला, तर मग तिची वेणी वगैरे करून दिली मी. तर अपेक्षा आणि सक्षम आता दोघंही जा जाणार, कारण सक्षमची पण ट्युशन आहे आणि त्याची ट्युशन अपेक्षाच्या शाळेच्या रस्त्यातच पडत असते, तर मग तोच सोडून देतो तिला. बाय अपेक्षा. तर आत्ताच मुलं गेली आणि चला आता थोडंसं मी माझ्या टेरेस गार्डनमध्ये फेरफटका मारायला आलेली आहे. तर मस्त अशी फुलं येऊन राहिलेली आहे झाडांना. आता छान पाऊस आलेला आहे, त्याच्यामुळे ना भरपूर अशा कळ्या आलेल्या आहे झाडाला आणि फुलंही भरपूर आलेली आहे. मात्र पाऊस वगैरे आला की मग काय होतं, ते फुलं झडतात आणि जी फुलं जास्त दिवसापासून उमललेली असतात तर तीही का काही दिवसानंतर कोमेजून जातात. तर तीच मग सगळी फुलं जी होती ना तीच मी तोडत होती. थोडासा काही वेळ काढून थोडं इकडे फिरलं झाडांमध्ये की छान वाटतं, म्हणजे किती फुलं आलेली आहेत, कशी आलेली आहेत हे सगळं काही बघायला मिळतं आणि ते पाहून खूप छान असं प्रसन्न वाटत असतं. कधी कधी घरात गमतही नसेल तेव्हा ना इकडे झाडांमध्ये वगैरे आलं आणि छान ना याच्यामध्ये वेळ घालवला की खूप छान असं मनाला प्रसन्न वाटतं आणि ना वेळ कसा जातो काही कळतच नाही. तर हे फुलं वगैरे बघून खूप सुंदर वाटत होते, बघा तुम्ही पण छान. आणि ह्या सगळ्यांना मी कटिंगनेच लावलेले आहे सगळे झाडं, म्हणजे एका ह्याच्यात होते तर त्याच्याच कटिंग मग कट करून मी एवढे झाडं तयार केले आहेत हे गुलाबाचे वगैरे सगळेच. आणि हे बघा, हे आहे लिलीचं झाड. तर हे ना जेव्हा फूल लागतं आणि ते फूल वाळतं तेव्हा त्याच्यामधनं ना अशा बिया निघत असतात, तर त्याच बिया मग मी काढून घेत असते आणि मग एखाद्या कुंडीमध्ये वगैरे टाकून देते किंवा मग ज्याच्यामध्ये लिलीचं झाड आहे त्याच्यात टाकून देते, म्हणजे अजून रोपं तयार होतात त्याच्यामध्ये. तर माझ्याकडे पिंक आणि येल्लो असे दोन लिली आहे, एक व्हाईट घ्यायचा आहे मला. तर ना मग मला मेहंदी लावायची होती केसांना, तर त्याच्यासाठी मग मी मेहंदी भिजवायला घेतली होती. तर हा काल रात्रीचा व्हिडिओ आहे, तर मी रात्रीच मेहंदी भिजवून ठेवली होती. तर पाण्यामध्ये थोडी चहापत्ती, काही मेथीदाणे व थोड्या तीन चार लवंग टाकल्या होत्या आणि ते पाणी छान उकळायला ठेवलं होतं मी. आणि काही जास्वंदाचे पानं मिक्सरला लावून ते बारीक करून घेतले होते. तर मेहंदीमध्ये ह्या सगळ्या गोष्टी टाकत असते मी. तर यामुळे केसांना छान शायनिंग येते, तसेच ते मुळापासून ना छान मजबूत होत असतात केस. तर इथे मी हर्बल मेहंदी घेतलेली आहे, तर तीच मी आता ना भिजवून घेणार आहे. तर आपल्या केसांची लेंथ किंवा ते किती दाट आहेत तर यानुसारच आपल्याला मेहंदी घ्यावी लागते. तर त्यानुसार मग मी मेहंदी घेऊन घेतली. आणि जे चहापत्ती, लवंग आणि मेथीचं पाणी केलं होतं तर ते थंड झालं होतं, ते मग मी मेहंदीमध्ये टाकलं. आणि म्हणजे आवश्यकता वाटल्यास थोडं थोडं टाकायचं आणि तशी भिजवत न्यायची मेहंदी. तर आणि हे जास्वंदाचं ना सगळा पेस्ट बनवला होता मी जास्वंदाच्या फुलांचा, तर तोही मी त्याच्यामध्ये टाकून घेतला आणि मग त्याला छान फेटून घेतलं. आवश्यकता वाटल्यास थोडं थोडं पाणी ॲड करायचं आणि त्याला छान असं मिक्स करून घ्यायचं. आणि मग रात्रभर झाकून मी तसंच ठेवून दिलं त्याला. तशी तर मेहंदी ही ना लोखंडाच्या भांड्यातच भिजवलेली छान असते, मात्र माझ्याकडे काही लोखंडाची कढई वगैरे नाही आहे, त्याच्यामुळे मग मी स्टीलच्या भांड्यातच भिजवत असते. तशी तर मेहंदी ही केसांना लावण्याच्या तीन तास आधी भिजवली तरीही चालते, मात्र मग मी रात्रीच भिजवून ठेवली होती की सकाळी मग मुलं वगैरे गेल्यानंतर मी लगेच लावून घेईल, म्हणून मग रात्रीच भिजवून ठेवली. आणि मग आता केसांमधला ना सगळा थोडा गुंथा वगैरे मी काढून घेतला आणि सगळ्या केसांना आणि छान मुळात वगैरे व्यवस्थित पूर्ण मेहंदी मी लावून घेतली. तर केसांना मेहंदी लावायची होती म्हणून मी आदल्याच दिवशी केस वगैरे धुवून घेतले होते आणि मग छान मेहंदी वगैरे लावल्यानंतर आता तीन तास वगैरे मी वाळू देणार, तोपर्यंत माझी काही बाकीची कामे मी करून घेणार वाळतपर्यंत केस, आणि मग धुवून घेणार केस छान. आणि मेहंदी लावल्यानंतर मी ना केस कोमट पाण्यानेच धुवत असते आणि मग शॅम्पू वगैरे अजिबात लावत नाही त्यावेळी मी. आणि मग केस वाळल्यानंतर त्याला छान ना ऑइल वगैरे लावून घेणार मी आणि दोन दिवस आता केसांना ऑइलच लावून ठेवणार मी. आणि त्याच्यानंतर दोन दिवसानंतर मग शॅम्पूने केस धुणार, म्हणजे त्याच्याने ना छान शायनिंग येते केसांना आणि केसही छान सॉफ्ट होतात.
तर चला, असा होता आजचा व्लॉग, आजचा दिवस. आजचा व्लॉग कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा. आवडला असेल तर लाईक करा. चॅनलवरती जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि जी बेल दिलेली आहे तर त्यावरही प्रेस करा, म्हणजे ज्यावेळी मी व्हिडिओ अपलोड करणार त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला येईल. तर चला भेटूया अशाच एका छानशा व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.